राजस्थानमधल्या अलवरच्या कांद्याची काय परिस्थिती आहे, नवीन कांद्याला कसा बाजारभाव मिळतो आहे आणि हा नवीन कांदा बाजारात मोठ्या प्रमाणात येतोय का, आणि त्यामुळे आमच्या महाराष्ट्रातील कांद्याचे विशेषतः नवीन खरीपाच्या लाल कांद्याचे बाजारभाव पडणार का, उन्हाळी कांद्यावर काय परिणाम होणार, असे सर्व प्रश्न शेतकऱ्यांना मागच्या दहा पंधरा दिवसापासून पडत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या व्हिडिओवर कमेंट केल्या आणि सांगितलं की अलवरच्या कांद्याची काय परिस्थिती आहे आणि नवीन लाल कांद्याच्या संदर्भात आम्हाला माहिती सांगा. खरं तर भाऊबीज संपल्यानंतर आजपासनं दिवाळीच्या सुट्टीनंतरचं मार्केट पुन्हा सुरू झालंय लासलगाव पिंपळगावला, आणि दोन्ही ठिकाणी असं लक्षात आलं की बाजारभाव दिवाळीच्या आधीचे जे होते तशाच पद्धतीचे साधारण टिकून आहेत. पिंपळगावला थोडेसे जास्त आढळलेले दिसले. किमान बाजारभाव नऊशे, जास्तीत जास्त साधारण साडे अठराशे आणि सरासरी बाराशे रुपये जे दिवाळीच्या आधीचे होते त्यापेक्षा साधारण सरासरी बाजारभावात एखाद्या रुपयांचा फरक पडलेला दिसतो आहे. आता दिवाळीनंतर कांद्याचे बाजारभाव काय राही राहतील याचा आपण व्हिडिओ केला आहे, तो तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघू शकता. कुठलं मार्केट म्हणजे अलवरच्या बाजाराला किती घाबरायचं किंवा बंगलोरच्या बाजाराला किती घाबरायचं आणि कुठलं मार्केट कशावर नेमका किती परिणाम करतं या संदर्भातला व्हिडिओ आपण आधी केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता जॉईनच्या बटनावर क्लिक करून. अलवरच्या याच्यामध्ये वेगवेगळ्या दैनिकांमधनं काही माहिती घेतलेली आहे आणि काही याच्यामध्ये जो डेटा आहे तो व्यापाऱ्यांशी बोलून त्याची माहिती घेतली आहे. तर सर्वप्रथम आता तिथली काय परिस्थिती आहे ते आपण समजून घेऊ. यंदा सगळीकडेच अवकाळी पाऊस झाला आणि अवकाळी पावसानंतर म्हणजे मी मे महिन्याच्या आधीचा जो भाग होता त्याविषयी बोलतोय. जसा उन्हाळी कांद्याला आपल्याकडे फटका बसला, साधारण तसाच फटका परतीच्या पावसानं राजस्थानमध्ये बसला. महाराष्ट्रामध्ये सप्टेंबरमधनी सप्टेंबरमध्ये पावसानं जे नुकसान केलं त्याच्यापेक्षा जास्त नुकसान राजस्थानमध्ये सुरुवातीला झालं होतं, मग पंजाबमध्ये, हरियाणामध्ये झालं आणि नंतर तो पाऊस आपल्याकडे यायला लागला आणि महाराष्ट्राचं नुकसान केलं. आजही साधारण बावीस तारखेला आजही रिपोर्ट आहेत की या दोन आठवड्यापूर्वी परतीच्या पावसानं नाशिक जिल्ह्यामध्ये आणि काही ठिकाणी कांद्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. शेतामध्ये पाणी वाहत आहे, असे काही दृश्य, काही व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थात त्याची आकडेवारी ती फार मोठं नुकसान नसेल. तर राजस्थानचं एकूण नुकसान किती झालं, मुळात राजस्थानची यंदाची लागवड किती होती? असं सांगतात की राजस्थानमध्ये यंदा सुरुवातीला चांगला पाऊस आणि चांगलं पोषक वातावरण यामुळं अलवर आणि त्या सगळ्या परिसरामध्ये राजस्थानमध्ये नवीन कांद्याची लागवड होती ती साधारण सव्वा पटीने वाढलेली होती.
आता पाऊस आल्यानंतर सव्वा ते दीड पटी, व्यापाऱ्यांनी दीड पट सांगितलं, काहींनी सव्वा पट सांगितलं. आता पाऊस आल्यानंतर यातला पंचवीस टक्के कांदा खराब झाला, तो आता बाजारात येणार नाही किंवा त्याची पुनर्लागवड केल्यानंतर तो लेट खरीपाचा म्हणून येऊ शकतो, त्याला वेळ लागेल. आता हा कांदा किती खराब झाला आहे, हा साधारण पंचवीस ते तीस टक्के कांदा खराब झाला आहे. राजस्थानच्या अलवर मंडीतले काही व्यापारी आहेत, त्यांच्याशी आपण थेट बोललो होतो. त्यांनी सांगितलं की आता जो बाजारभाव ज्या पद्धतीने पाहिजेत, नवीन कांद्याला आता दिवाळीच्या आसपास सुरुवात झालीच आहे. इकडे आपल्या दिवाळीची सुट्टी होती तोपर्यंत तिकडे नवीन कांदा येतोय आणि तो दिल्ली आणि उत्तरेकडच्या बाजारामध्ये तो जातोय, पण त्याला जो बाजारभाव मिळायला पाहिजे तो अजून मिळायला सुरुवात झालेली नाहीये. त्याचा परिणाम असा झालाय की चांगला बाजारभाव जेव्हा मिळेल तेव्हा शेतकरी आपला नवीन लाल कांदा बाजारात मोठ्या प्रमाणावर आणतील. सध्या तिथे किती नग येत आहेत किंवा किती गोण्या येत आहेत, तर राजस्थानमध्ये सध्या जो कांदा येतोय तो साधारण एक क्विंटलच्या भाषेत सांगायचं झालं तर सहाशे ते सातशे क्विंटल येतोय. गोण्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर हजार ते पंधराशे गोण्या असा येतोय. आता एक गोणी जी आहे ती साधारण चाळीस किलोची असते तिकडे, आणि त्या गोणीला जो बाजारभाव आहे आजचा विचार केला तर साधारण साडेसहाशे रुपयांपर्यंत बाजारभाव गेले. म्हणजे एक किलो चाळीस रुपयाला दोनशे ते सहाशे रुपये असा जर हिशोब धरला त्याच्यामध्ये तर शंभर किलोसाठी पाचशे ते पंधराशे रुपये असा दर मिळतोय. आता पाचशे ते पंधराशे रुपये हा नवीन कांद्याला दर आहे, चांगल्या कांद्याला पंधराशे रुपये मिळतोय, पण एकूण शेतकऱ्यांच्या हिशोबाने किंवा जो खर्च झाला त्या हिशोबाने तो कमी आहे, कारण पाचशे रुपये हा भाव फारच कमी आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तिथल्या शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की किमान कांद्याला जो बाजारभाव आहे तो हजारच्या पुढे मिळायला पाहिजे. आता तिथल्या कांद्याची क्वालिटी कशी येते ते तुम्हाला सांगायला हरकत नाही. तिथल्या कांद्याची बऱ्यापैकी जी क्वालिटी आहे तो पावसामुळे जो खराब झाला आहे त्यामध्ये काही याच्यामध्ये हिंदीमध्ये ज्याला डागी म्हणतात किंवा ज्याला काही डाग लागलेले किंवा जखमा झालेल्या अशा पद्धतीचा कांदा बऱ्यापैकी येत आहे. चांगला कांदा पण येतोय, पण या खराब कांद्याचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त आहे. आता या खराब कांद्यामुळे व्यापारी म्हणतायत की जोपर्यंत चांगला कांदा येत नाही तोपर्यंत बाजारभाव वाढणार नाही, कारण याची किंमत फारशी नाही आहे. आता जेव्हा चांगला कांदा येईल तेव्हा त्याला भाव मिळेल. त्यामुळे आता समजा चारशे पाचशे आणि जास्तीत जास्त पंधराशे दोन हजार असे जरी बाजारभाव मिळत असले तरी पण त्यामध्ये अनेक प्रकारचा कांदा येतो आहे, ज्याला अनक्वालिटी म्हणतात किंवा ॲव्हरेजपेक्षा बिलो ॲव्हरेज असा कांदा म्हणतात, त्यामुळे त्याचा परिणाम प्रतवारीवर किंवा याच्यावर किंवा प्रतीवर होतोय, माफ करा प्रतवारी नव्हे, त्या दर्जावर होतोय. त्यामुळे व्यापारी पण हात आखडता घेत आहेत आणि बाजारभाव कमी म्हणून शेतकरी कमी बा याच्यात कांदा आणतात आणि शेतकऱ्यांनी कमी प्रमाणात कांदा आणला, तो थोडासा खराब आहे म्हणून व्यापाऱ्यांनी बाजार भाव द्यायला हात आखडता घेतला. आणि तिसऱ्या बाजूला दिवाळीपर्यंतची मागणी हा पण भाग होता. दिवाळीनंतर आता उत्तरेकडे थंडी सुरू होईल आणि या थंडीनंतर आता मागणी पण वाढेल आणि हा जो कांदा आहे विशेषतः राजस्थानचा, या थंडीच्या दिवसात जर तिथं जर थंड वातावरण असेल तर तो काही दिवस टिकू शकतो. म्हणजे जो कांदा दोन दिवस तीन दिवस ठेवून बाजारात आणायचा असतो तोच कांदा आठ ते दहा दिवस पण टिकू शकतो असं तिथल्या शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्याचाही फायदा शेतकऱ्यांना होईल आणि हा संपूर्ण कांदा व्यवस्थित मोठ्या प्रमाणात जो येईल तो येणार आहे साधारण नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात. त्यामुळे हा ऑक्टोबर संपेपर्यंत तरी राजस्थानचा किती कांदा येतोय ते तुम्हाला सांगितलंय, त्याचा आपल्या बाजारभावावर सध्या तरी काही परिणाम होणार नाही. आज आपण बाजार उघडल्यानंतर लासलगाव पिंपळगावला चौकशी केली, पण तिथल्या बाजार समितीच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं की आज तरी आम्ही प्रतीक्षा केली, पण नवीन लाल कांदा नाशिकच्या किंवा लासलगावच्या मार्केटमध्ये आज आलेला नाही. तो जेव्हा यायला सुरुवात होईल तेव्हा आपण बघू. आज आवक कमी आहे, त्याचा पण आढावा आपण घेऊया. आता या याच्यामध्ये अलवर प्रशासनानं, बाजार समितीच्या प्रशासनानं काय तयारी केली आहे ते बघूया. यंदा म्हणजे तुम्हाला तिथं कांदा किती प्रमाणात येऊ शकतो त्याचा अंदाज येईल. मागच्या वेळेस असं झालं होतं की खूप वाहनं लागली होती या सीझनला आणि वाहनांची गर्दी, त्याच्यामध्ये ट्रॅफिक जाम होणं, त्याच्यामध्ये चेंगराचेंगरी होणं, सगळा गोंधळ होणं, अशी परिस्थिती अलवरच्या बाजारात होती. पण आता त्यांनी काय केलं की जिथे धान्याचे आणि इतर भाजीपाल्यांचे व्यवहार चालतात त्या भागामध्ये सुद्धा कांद्याच्या व्यवहारांना सुरुवात केली आहे. प्रशासनानं तशी प्रशासनानं तशी तयारी केली आहे. विशेषतः अलवर मंडीमध्येच नाही तर त्याच्या बाजूला असलेला मालाखेडा आणि खैरथल या मंड्यांमध्ये किंवा या बाजार समित्यांमध्ये आता स्वच्छता, पाण्याची सोय, वीज, लाइटिंगची व्यवस्था केली आहे. याचं कारण तिथं आता कांद्याचे व्यवहार सुरू करण्यात येतील किंवा सुरू होत आहेत. कारण वाहतूक नियंत्रण करणं, जेव्हा सीझन खूप असतो तेव्हा अलवरच्या मंडीमध्ये वाहतूक नियंत्रण करणं फार अवघड होऊन बसतं.
त्यांनी काय केलं की या सगळ्या याच्यात काही व्यापाऱ्यांना सुद्धा या मंड्यांमध्ये शिफ्ट केलं कांद्याच्या याच्यामध्ये. आता अनेक व्यापाऱ्यांनी अशी तक्रार केली की जे त्यांच्या जवळचे आहे त्यांनाच ते दिलं, आमच्या ज्या आमचे जे गाळे आहेत ते मात्र लहान लहान व्यापाऱ्यांना देत नाही आहेत वगैरे वगैरे. या संदर्भात आपण पुढे व्यापाऱ्यांचं जे डिटेल म्हणणं आहे ते सगळं आपण पुन्हा पुढच्या भागामध्ये घेऊच. आज आहे चोवीस ऑक्टोबर आणि दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. आजपर्यंत जे आहे जी आवक आहे ती साधारण कमी किंवा मीडियम लेवलला आहे आणि भाव पण साधारण मध्यम स्तरावर आहे. दिवाळीनंतर आवक वाढेल असं सांगण्यात येत होतं, त्यामुळे आता दिवाळी संपली आहे, त्यामुळे आवक कशी वाढेल, आज तरी ती वाढलेली नाही आणि दरामध्ये थोडी घट होईल असंही सांगण्यात येत होतं. मात्र अजूनही दरामध्ये उलट असं झालं की दर आज वाढलेले दिसून येत आहे. उत्तरेकडची जेव्हा थंडी वाढेल त्यावेळेस नोव्हेंबरमध्ये थोडेफार कांद्याचे बाजारभाव वाढू शकतात असं बाजार विश्लेषकांनी आणि व्यापाऱ्यांनी सांगितलं. आता या सगळ्या याच्यामध्ये व्यापाऱ्यांनी नेहमीप्रमाणे सल्ला दिला आहे की कांदा कोरडा आणि मोकळा ठेवा, त्याचं ग्रेडिंग करा, त्याचं सॉर्टिंग करा, त्याच्यामध्ये आणि त्या पद्धतीने मंडईमध्ये किंवा बाजार समितीत आणा आणि शक्य झाल्यास ज्यांना शक्य आहे त्यांनी थोडंसं पाच सहा दिवस थांबा. आता हा कांदा तर काही जास्त टिकत नाही, पण हा नोव्हेंबरमध्ये जर आणला तर याचे दर वाढायची शक्यता आहे. आता आपल्याकडे जुना जो कांदा आहे आणि नवीन कांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये थोडा थोडा सुरू झालेला आहे, तो पूर्णपणे आलेला नाही आहे. जुना कांदा अजूनही त्याला दर टिकून आहे, त्यामुळे हे दर हा सगळा महिना टिकून राहण्याची शक्यता आहे किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत टिकून राहू शकतात. या संदर्भात आपण एक व्हिडिओ केला होता, तो तुम्ही बघू शकता. सध्या तरी शंभर किलो किंवा एका क्विंटलला अलवरचे जे बाजारभाव आहे ते पाचशे ते पंधराशे किंवा क्वचित सतराशे ते दोन हजार पर्यंत गेलेले आहे. मात्र अजून तरी शेतकऱ्यांना मनासारखा तिथे बाजारभाव मिळत नाहीये. वेळेवर जेव्हा मोठ्या प्रमाणात अलवरचा बाजार सुरू होईल आणि मोठ्या प्रमाणात कांदा मार्केटमध्ये येईल तेव्हा आपण त्याचा वेळोवेळी आढावा घेऊच. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.